18व्या लोकसभा निवडणुकांचं बिगुल वाजलं आहे. कल्याण लोकसभा मतदारसंघात महायुतीचा उमेदवार कोण? अजूनही डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या नावाची घोषणा झालेली नाही. डॉक्टर श्रीकांत शिंदे हे दोन वेळा सेना भाजप युतीचे खासदार आहेत. यंदा ही जागा कोणाच्या वाटेला जाणार, सेना की भाजप? भाजप ही जागा आपल्या पदरात पाडून घेण्यास प्रयत्नशील आहे. त्यामुळे आताचा उमेदवार कोण याबाबत उत्कंठता ताणली गेली आहे. उमेदवारीची घोषणा जितकी लांबली जाईल तितकेच राजकीय चर्चांना उधाण येईल. कल्याण मतदारसंघात 6 विधानसभा मतदारसंघ येतात. त्यातील 3 जागा भाजपकडे आहेत, तर अंबरनाथची जागा shivsena शिंदे गट यांच्याकडे आहे. कल्याण ग्रामीण मतदारसंघात मनसेचे राजू पाटील आमदार आहेत, तर मुंब्रा विधानसभा जितेंद्र आव्हाड यांच्याकडे आहे. भाजपचे तीनही आमदार श्रीकांत शिंदे यांच्या बाबतीत नाराज असल्याची चर्चा आहे. कल्याण मतदारसंघात 3 वेळा भाजपचे तर 3 वेळा शिवसेनेचे खासदार निवडून आले आहेत. या सर्व धामधुमीत कल्याणचा कसबा तर होणार नाही ना, याची काळजी राजकीय धुरीणांना वाटते. अर्थात यामागील कारणेही तशीच आहेत. कसब्यात ज्याप्रमाणे लादलेला भाजप उमेदवार कार्यकर्ते आणि मतदारांनी पाडला, त्याचीच पुनरावृत्ती कल्याणमध्ये होणार नाही ना, या काळजीत राजकीय ढुंढाचार्य पडले आहेत. याचं महत्त्वाचं कारण म्हणजे कल्याण मतदारसंघात राजकीयदृष्ट्या विजनवासात गेलेला ब्राह्मण समाज आता आपली सत्ता आल्यानंतर नवी पालवी फुटल्याप्रमाणे निवडणुकांकडे आशेने बघू लागला आहे. रामभाऊ म्हाळगी, रामभाऊ कापसे, प्रकाश परांजपे, आनंद परांजपे यांनी या मतदारसंघात ब्राह्मण समाजाचं प्रतिनिधित्व केलं आहे. सध्या त्या पातळीवरती नेतृत्व उभारलं जात नसल्याची खंत ब्राह्मण समाजात आहे. संघाच्या आतल्या गोटानुसार आम्ही निवडणुका पक्षासाठी लढवतो, कोणत्याही जातीसाठी नव्हे. देश आणि हिंदू धर्मासाठी मोदीजी सत्तेत येणं गरजेचं आहे, असंही त्यांनी शेवटी सांगितलं.
कल्याण मतदारसंघ परिक्षेत्रातला भूमिपुत्र म्हणजे आगरी समाज. सामाजिक आणि राजकीय अभिसरणामध्ये आगरी समाज सातत्याने दुर्लक्षित राहिलेला आहे. shivsena फुटीनंतर आगरी समाज कोणत्या बाजूला वळतो हे पाहणं गरजेचं आहे. कोकणातील चाकरमानी मुंबईतून हळूहळू कल्याण मतदारसंघात सरकला. त्याचा फायदा नामदार ravindra chavan यांना झाला. खासदारकीसाठी ravindra chavan यांच्या नावाची चर्चा होत आहे. ravindra chavan यांचे संघ आणि गुजराती समाजाशी चांगले संबंध आहेत. ठाकरे shivsena गट अद्यापही उमेदवारासाठी चाचपडत असताना शिंदेसेना आणि भाजपमधील कलगीतुरा चांगलाच रंगलेला दिसत आहे. कल्याणची जागा शिवसेनेकडे राहते की भाजप हिसकावून घेते याकडे सगळ्यांचं लक्ष लागले आहे. घोडं मैदान जवळ आहे. काय होतं हे लवकरच कळेल.